मुलांनो, या अगोदर आपण हे मुळाक्षर बरेच वेळा वाचन केलेलं आहे. त्या चार्टवरून सुद्धा वाचन केलेलं आहे, चित्रावरून वाचन केलेलं आहे. आपल्याला या मुळाक्षरावरून बिगर कान्या मात्र्याचे अक्षर आज तयार करून ते वाचायचे आहे. तर बघा, आता आपण अजय हे नाव याच्यात शोधूया. पहा, अ ज य झालं अजय. हा, आता हे नाव याच्यात शोधूया. अक्षय, अ क्ष य, अक्षय. आता हे अमर, अमर हे नाव शोधूया. हा, अ म र, अमर. आता हे हरण हे नाव शोधूया. हा बघा, ह कुठं आहे? ह र न, हरण. हा बघा, आता छगन नाव याच्यामध्ये आपण शोधूया. छ ग न, छगन. आता कमल हे नाव शोधूया. हा, माझ्या माग माग म्हणायचं. हा, कमल. क म ल, कमल. हा, आता चरण नाव शोधूया. हा, च र न, चरण. उदय, उदय आपल्या वर्गातच आहे, उदय नावाचा मुलगा आहे ना. हा, आता बघा, उ the the कुठं आहे रे? हा हा, द य, उदय. फणस, फणस पाहिला असेल तुम्ही सर्वांनी, फणसाची भाजी पण खाल्ली असेल. हा, आता फणस नाव याच्यामध्ये शोधूया. हा बघा, फ, हा फ न नाही न स, फणस. तुम्ही धरण बघितलं का रे? धरणामध्ये खूप पाणी असते, नदी असते, नदीवर असा खूप मोठा बांध घालत असतात आणि त्या नदीचं पाणी अडवत असतात, त्याला म्हणतात धरण. त्याला काय म्हणतात? धरण. आपल्या इथं आपल्या बाजूला जे कळंबेश्वर नावाचं गाव आहे तिथं मोठं धरण आहे कळंबेश्वरला. बघा, धरण हे नाव शोधूया. म्हणा, ध कुठं आहे? ध र न, धरण. मगर, मगर नाव शोधूया. मगर पाहिली का तुम्ही? चित्रामध्ये तर पाहिली असेल ना.
खरंच पाहिली का? हा, मगर पाण्यामध्ये पण राहते आणि जमिनीवर पण राहते. आणि मगर हा बघा, म म कुठं आहे? म म म ग र मगर मगर. औषध. तुम्हाला जर सर्दी, ताप, खोकला आली, तब्येत बिघडली तर तुम्ही काय घेता? औषध घेता ना? हा, मग औषध नाव आपण याच्यात शोधूया. औ श ध औषध. हा बघा, जय, जय नावाचा मुलगा आहे ना एक? हा, जय. बघा, ज य जय जय. हा, वड. वडाचं झाड पाहिलं तुम्ही? सर्वांनी पाहिलं? म्हणा व व व व शोधा रे, व कुठं आहे? कुठं आहे? व व ड वड वड. हा हा, आता आपण नाव शोधूया रथ. बघा, रथ असते त्या आपण श्रीकृष्णाचा रथ पाहिला का त्या चित्रामध्ये, एखाद्या सिरियल मध्ये? त्या रथाला घोडे असतात समोर. हा, रथाला घोडे असतात. हा बघा, रथ रथ र थ र थ. माझ्या माग माग बोलायचं आहे सर्वांना. इकडे बघा, इकडे बघा सर्वजण, हात बांधा. हा, र थ. आता घर घ र अक्षर. आपण काय लिहित असतो? अक्षर. अक्षर. अ क्ष क्ष र अक्षर. आता आपण बघूया ओळ. ओळ म्हणजे काय? आपण आपण लिहित असतो ना असं ओळीनं, त्याला काय म्हणतात? ओळ. हा हा, एका खाली एक अशा ओळी काढत असतो आपण. म्हणा ओ ळ. हा, इकडे बघा, इकडे कुठं आहे आपल्या ह्याच्यातनी? ओ ळ ओळ. बदक ब द क बदक, बदक, भगर. तुम्ही भगर खाल्ली का रे कधी? उपवासाला भगर कर भगरचा भात करत असतात, करत असतात ना आपल्या घरी? हा, म्हणा भ ग र, भगर, भगर. हा चला इकडे बघा शोधा, भ ग र, हा ठग. आता ठग म्हणजे काय तुम्हाला सांगू का? जो एखादा फसवणारा माणूस असतो, जो नेहमी कोणाला ना कोणाला फसवतच राहतो, त्या माणसाला म्हणतात ठग. त्याला काय म्हणतात? फसवणारा माणूस म्हणजे ठग. ठग, ठग, ठग. बोलत चला. इकडे कुठे आहे रे ठ? ठशाचा ठ, ठ ठ ग, खत. आपण शेतामध्ये खत टाकत असतो ना, खत, खत म्हणजे ख त. हा त्यानंतर बघा दगड. दगड तर सर्वांनीच पाहिलेले असतील, आहे की नाही? हा पहा, the the ग ड, दगड. तुम्हाला बोलता येते ना माग माग? मग सर्वांनी बोलत बोला ना. ए अवे बोलायचं ना बेटा सर्वांनी. हा चला, हा म्हणा दगड, दगड. आता पाहू आपण दळण. आपल्या घरी दळण करत असतात का रे? हा शाबास. ए बघा, the the ळ न न, दळण. आई, आई, तुम्हाला आई माहित आहे? हा बर, म्हणा आ ई. हा उखळ. उखळ आहे का आपल्या घरी? उखळ असते का? उखळ असते का? हा उखळ असते. म्हणा उ उ ख ळ, उखळ. हा ऐरण. आता ऐरण कशाला म्हणतात मी सांगतो तुम्हाला. ते लोहार असते का नाही आपला, कुऱ्हाडी बनवणारा, विळे बनवणारा असते ना, हा तर त्याच्या खाली असं एक ते लोखंडाचं असते आणि त्याच्यावर काय करतो तो विळा ठेवतो ना, हातोड्यानं ठोकतो की नाही, त्याच्या खालचा जो असतो तो त्याला काय म्हणतात? ऐरण. काय म्हणतात? हा लोहाराच्या घरी असते ऐरण. म्हणा ऐरण. आई आई र न, ऐरण. उसळ. आता आपण उपवासाला उसळ करतो, म्हणा उसळ.
हा म्हणा. हा, उ उ स ळ कुठं आहे रे? ळ. हा, ऊस, वड, ऍपल. ऍपलचा ऍ, हा बाय ऍ ऍ आहे ऍ. हा हा, ऍपल. यज्ञ, य ज्ञ. हा, शरद, श र द, शरद. टप, आपल्या घरी पाणी ठेवत होतो ना आपण टपामध्ये. हा, टप, ट ट प, टप. षटक, षटक म्हणजे सहा. षटक म्हणजे षटक, षटक. हा म्हणा श ट क. माग बोला. हा, इसम. इसम म्हणजे माणूस. इसम म्हणजे माणूस, व्यक्ती. म्हणा इसम. ई ई स म म. हा, ऑइल. ऑइल म्हणजे तेल. ऑइल म्हणजे तेल, किंवा गाडीमध्ये टाकायचं पण ऑइल असते, आणि तेलाला सुद्धा ऑइल म्हणतात. म्हणा ऑइल, ऑइल. अ ई ल, ऑइल. अंगण. आपल्या घराच्या समोर काय असते? आपल्या घराच्या समोर काय असते? म्हणा अंगण. अंग ग न. हा, ऋषभ, ऋषभ. ऋ श भ, ऋषभ म्हणजे बैल. ऋषभ म्हणजे बैल. हा, ऊब. ऊब म्हणजे गरमी. ऊब म्हणजे हा. चला आपण काय करू, पट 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 हे शब्द पुन्हा एकदा वाचून घेऊ. चला सर्वांनी हात बांधा आणि माझ्या मागे मागे पटपट म्हणायचं आहे. हा म्हणा. हा, अजय, अक्षय, अमर, हरण, छगन, कमल, चरण, उदय, फणस, धरण, मगर, औषध, जय, वड, रथ, घर, एक, अक्षर, ओळ, बदक, भगर, ठग, खत, दगड, उब, औषध, इसम, दळण, आई, उखळ, ऐरण, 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 उसळ, ऊस, वड, ॲपल, ॲपल, यज्ञ, शरद, शरद, टप, षटक, ऑइल, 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 अंगण, ऋषभ, ऋषभ. हा, आता सर्वांनी हे शब्द घरी जाऊन पुन्हा पुन्हा ऐक.